नमस्कार मित्रांनो, मी AKASH MHATRE ना पाचवे मालला जाणार होतो आपण शिलगावचे खरुले आईच्या मंदिराचे दर्शनाला. कल्याण शिलपाटावरनं निघलो, लेफ्ट साईडला आपलं खरुले आईच्या कमानीतनं घुसलो न बघता डोंगराच्या कुशीत बसलेली आपली ही शिलगावची खरुले आई. खालच्या पायऱ्यांवर सुरुवात केली ना आतमध्ये स्वच्छता बघून लय बरं वाटलं का शिलगावच्या पोरांनी लय स्वच्छता लय भारी केली. टीएमसीने दोन माणसं स्वच्छतेसाठी खरुल्या देवीच्या मंदिरावर ठेवला पाहिजे ना. वरती जाता जगदंबा आईचं दर्शन झालं, छत्रपती शिवाजी महाराजांची ऊर्जा आली ना, मग आईच्या वरती मंदिरात पोहोचलो. बघा कसं डेकोरेशन केले नवरात्रीसाठी, खरंच एकच नंबर केले. आपलं ते गणपती बाप्पा दर्शन घेतला, मग आपले खरुले आईचं दर्शन घेतलं, लय प्रसन्न वाटलं ना भाई. एवढ्या लेडीज झाल्या का नवरात्री असल्यामुळे जामच गर्दी होती ना भाई. मग आपलं खाली उतरता आपलं भाऊच भेटलं ना, मग आपण निघलो सप्तशृंगी दर्शनाला. उत्तर शिवच्या इथं असलेली ही वणीच्या देवीचं मंदिर बघा. आतमध्ये बघा निसर्गाच्या ह्याच्यात असलेलं हे मंदिर खरंच जवळच्या जवळ असून आपण जात नाही. आई सप्तशृंगीच्या मंदिरात गेलो, आईचं दर्शन घेतलं, बघा किती प्रसन्न अशी मूर्ती आहे. तिथेच आईच्या बाजूला बघा डोंगराच्या परिसरात असलेलं हे शनिदेवाचं मंदिर आणि बजरंगबलीचं दर्शन घेतला. न अशा प्रकारे मी निघलो घरी जायला. असा होता आजचा.